कोकण असू दे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या भागातल्या बारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल आपण पाहतोय. परभणीच्या बोबडे टाकळीतून शिवसेनेच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. शिवसेनेच्या सुचिता आनंद भरोसे यांचा विजय झालाय. परभणीच्या बोबडे टाकळीतून त्यांचा विजय झालेला आहे. रत्नागिरीत जाऊया. कडवई जिल्हा परिषद गटातून ठाकरेंचे संतोष थेराडे सध्या आघाडीवर आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे संतोष थेराडे पाचशे पन्नास मतांनी आघाडीवर आहेत. वरती आपण ही दृश्य पाहतोय कशा पद्धतीने विजयी उमेदवारांचा जल्लोष केला जातोय. रत्नागिरीमध्ये कडवई जिल्हा परिषद गटातून ठाकरेंचे संतोष थेराडे आघाडीवर आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर असल्याची अपडेट आपण पाहतोय. सातारा जाऊया. खटाव गटातून शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर प्रिया शिंदे विजयी झाल्या आहेत. खालगाव जिल्हा परिषद गटात शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार बापू म्हाप पंधराशे मतांनी सध्या आघाडीवर आहेत. तर कळंब मंगरुळ गटातून भाजपचे जयवंत कुंभार आठशे मतांनी विजयी झालेत. आठशे मतांच्या फरकानं त्यांचा विजय झालेला आहे. धाराशिवमधल्या कळंब मंगरुळ गटातून भाजपचे जयवंत कुंभार आता जिल्हा परिषदेचे सदस्य झालेले आहेत. त्यांचा आठशे मतांनी विजय झाला आहे. कळंब मंगरुळ गटातून भाजपचे जयवंत कुंभार आठशे मतांनी विजय झालेले आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार बालाजी जाधव यांच्यावरती यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. जाधवर असं त्यांचं आडनाव. धाराशिवमधले अपडेट आपण घेतोय. सांगलीत जाऊया. सांगलीच्या जतमध्ये राष्ट्रवादीनं खातं उघडलंय. अखेर सांगलीच्या जतमध्ये राष्ट्रवादीनं आपलं खातं उघडलंय. जाडर बोबलाद झेडपी गटातून सावित्री तमनगौडा रवी पाटील यांचा विजय झालाय. सांगलीच्या जतमध्ये राष्ट्रवादी या पक्षानं खातं उघडलंय आणि त्यांचा उमेदवार विजयी झालेला आहे. अर्थातच जाडर बोबलाद झेडपी गटातून सावित्री तमनगौडा रवी पाटील यांच्या विजयामुळे आता सांगलीच्या जतमधल्या ठिकाणी राष्ट्रवादीनं आपलं खातं उघडलंय. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गणातून भाजपचे विनोद मोरे विजयी झालेले आहेत. सोलापूर अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गणातून भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सोलापूर अक्कलकोट तालुक्यातल्या कुरनूर गणातून भाजपचे विनोद मोरे यांचा विजय झालाय. पंचायत समितीचे सदस्य ते होत आहेत. पुण्याच्या दौंड झेडपीमध्ये पाचव्या फेरी अखेर राष्ट्रवादी चार, भाजप एक जागी आघाडीवर आहे. पुण्याच्या दौंड झेडपीमध्ये पाचव्या फेरी अखेर राष्ट्रवादी चार आणि भाजप एक जागी आघाडीवर आहे. सातशे एकतीस जिल्हा परिषदांच्या जागा आहेत. बारा जिल्हा परिषदांतर्गत या जागा आहेत. त्यात आता भाजपनं मोठी मुसंडी मारलेली आहे. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गणातून भाजपचे विनोद मोरे विजयी झालेले आहेत. एकूण एकशे तीस जागा भाजपनं जिंकलेल्या आहेत.
आपण पाहतोय राज्यभरातल्या बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांचे निकाल हाती येत आहेत. भाजपनं महायुतीमधला सगळ्यात मोठा पक्ष होत मुसंडी मारलेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये बारा पैकी सात ठिकाणी भाजपनं आपला झेंडा रोवलाय. तर पंचायत समितीच्या ज्या जागा आहेत, हजारो जागा आहेत, त्या देखील आता भाजपनं मुसंडी मारलेली आहे. एकशे तीस जागा जिल्हा परिषदेच्या भाजपनं जिंकलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या शिवना झेडपीतून शिवसेनेच्या डॉक्टर अनिता काळे विजयी झाल्यात. छत्रपती संभाजीनगरच्या शिवना झेडपीमधून शिवसेनेच्या डॉक्टर अनिता काळे विजयी झालेले आहेत. त्यांचा विजय झालेला आहे. धाराशिवमधल्या लोहारा माकणी गटातून ठाकरेंच्या शिवसेनेच्या अश्विनी जवळगे विजयी झाले आहेत. धाराशिवमधल्या लोहारा मागणी जो गट आहे त्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार अश्विनी जवळगे विजयी झालेले आहेत. त्या जिल्हा परिषदेच्या सदस्य झालेल्या आहेत. लोहारा माकणी गटाचे अपडेट आपण पाहतोय धाराशिवमधले. सोलापुरात जाऊया. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गणातून भाजपचे विनोद मोरे विजयी झालेले आहेत. साताऱ्यातल्या लिंब गटातले देखील आपण अपडेट पाहतोय. या गटात काय होतंय तर मावळमध्ये जाऊया. पंचायत समितीच्या दहा पैकी नऊ जागांवरती राष्ट्रवादीनं आघाडी घेतलेली आहे. मावळमध्ये राष्ट्रवादी आपला झेंडा रोवतोय. पंचायत समितीच्या दहा ज्या जागा आहेत त्यात नऊ जागांवरती राष्ट्रवादीनं आघाडी घेतलेली आहे. एका जागा एक जी जागा उरलेली आहे ती देखील राष्ट्रवादीकडे जाऊ शकते. मावळमधली अपडेट, पंचायत समितीच्या दहा पैकी नऊ जागांवरती राष्ट्रवादीनं आघाडी घेतली आहे. धाराशिवच्या लोहारा माकणी गटातून ठाकरेंच्या शिवसेनेच्या अश्विनी जवळगे विजयी झाले आहेत. पंचायत समिती मावळमधली दहा पैकी नऊ जागा राष्ट्रवादीच्या खात्यात, राष्ट्रवादीनं आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे अर्थातच मावळमध्ये अजितदादा अमर रहे अशी घोषणाबाजी करण्यात आली. आपण हे दृश्य पाहतोय. मंत्री नितेश राणे, कोकणात भाजपला प्रचंड यश मिळतंय, त्याचेच कौतुक करण्यासाठी, त्याचंच अभिनंदन करण्यासाठी सगळे कार्यकर्ते, उमेदवार, समर्थक मंत्री नितेश राणे यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. पेढे भरून एकमेकांचं अभिनंदन केलं जात आहे. निवडणुकीच्या आधी जे काम केलं गेलेलं आहे, लोकांमध्ये जो प्रचार झाला त्याचंच हे फलित आहे. त्यामुळे मंत्री नितेश राणे अत्यंत आनंदात आहेत. भाजपला कोकणात, रत्नागिरीत, सिंधुदुर्गात, रायगडमध्ये चांगलंच यश मिळतंय आणि त्यामुळेच हा जल्लोष. आपण पुढचे देखील काही अपडेट पाहूया. धाराशिवच्या कळंब मंगळूर गटातून भाजपचे जयवंत कुंभार विजयी झालेले आहेत. शिवसेनेचे उमेदवार बालाजी जाधवर यांचा त्यांनी पराभव केलाय.
धाराशिवच्या कळंब मंगरुळ गटातून भाजपचे जयवंत कुंभार यांचा विजय झालाय. लोहारा माकणी गटातून धाराशिवच्या ठाकरेंच्या सेनेच्या अश्विनी जवळके विजयी झाल्यात. लोहारा माकणी हा जो गट आहे धाराशिवमधला, तिथे ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार विजयी झालेला आहे. अश्विनी जवळके असं त्यांचं नाव आहे. सोलापुरात जाऊया. अक्कलकोट तालुक्यात भाजपचे विनोद मोरे विजयी झालेले आहेत. जल्लोषाची दृश्य आपण पाहतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधला तिसरा आणि शेवटचा टप्पा आजचा दिवस निकालाचा अतिशय महत्त्वाचा, त्यामुळे आजवर केलेल्या कामाचा प्रचाराचा फलित आज मिळते. सोलापूरच्या सांगोल्यातील एखतपूर गटातली अपडेट आपण पाहतोय. या गटात शेकाप प्रणित आघाडीच्या सिंधू आलदर या विजयी झालेल्या आहेत. धाराशिवच्या कळंब मंगरुळ गटातून भाजपचे जयवंत कुंभार विजयी झालेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल, शिवसेनेचे उमेदवार बालाजी जाधवर यांचा त्यांनी पराभव केलाय. धाराशिवच्या कळंब मंगरुळ गटातून भाजपचे जयवंत कुंभार विजयी झालेले आहेत. राज्याच्या राजकारणाची दिशा दाखवणारा हा कौल आपण पुढारी न्यूजच्या स्क्रीनवरती पाहतोय. एकूण जागा जिल्हा परिषदेच्या सातशे एकतीस, त्यापैकी भाजपला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या बारा जागांपैकी सात जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आहे. धाराशिवमधले अपडेट आपण पाहतोय. भाजपचे उमेदवार आठशे मतांनी आघाडीवर आहेत, विजयी झालेले आहेत. सांगली कडेगाव झेडपीच्या चार गटात काँग्रेस सध्या आघाडीवर आहे. पंचायत समितीच्या आठ गणांपैकी सात गणात काँग्रेस आणि एका गणात भाजप आघाडीवर आहे. सांगली कडेगाव जिल्हा परिषदेच्या चार गटांमध्ये सध्या काँग्रेस हा पक्ष आघाडीवर आहे. रत्नागिरी जाऊया. कडवई जिल्हा परिषद गटातून ठाकरेंचे संतोष थेराडे सध्या आघाडीवर आहेत. स्थानिक उमेदवारांची निवडणूक, त्यामुळे अर्थातच इथूनच पुढे राजकारणाची दिशा मिळेल. सोलापूरच्या बार्शी पांगरी झेडपी गटातून भाजपच्या रेश्मा डोके यांचा विजय झालेला आहे. हे सगळे नवीन चेहरे, काही जण पुन्हा निवडून आले असतील, पण अनेकांसाठी पहिल्यांदाच लढलेली निवडणूक असेल, त्यामुळे हा विजय मोठा आहे. सोलापूर बार्शी पांगरी झेडपी गटातून भाजपच्या रेश्मा डोके यांचा विजय झालाय. विरोधकांकडून आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये शिवना गटातून शिवसेनेच्या अनिता काळे विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधल्या शिवना गणातून शिवसेनेचे शेख सलीम विजयी झालेले आहेत. सोलापूर मोहोळच्या खंडाळी गणातून राष्ट्रवादीचे गणेश मुळे विजयी झाले आहेत.
रायगडमधली अपडेट, आंबेवाडी गटातून राष्ट्रवादीच्या निधी जाधव सध्या आघाडीवर आहेत. रायगडमध्ये आंबेगाव गटातून राष्ट्रवादीच्या उमेदवार निधी जाधव या आघाडीवर आहेत, त्यांना जास्त मतं पडलेली आहेत. अजून मतमोजणीच्या दोन तीन फेऱ्या बाकी आहेत, त्या फेऱ्या झाल्यानंतर हा विजय समोर येईल. आंबेवाडी गटातून राष्ट्रवादीच्या उमेदवार आघाडीवर आहेत, निधी जाधव असं त्यांचं नाव. कणकवलीत जाऊया. कणकवलीच्या कासारडे झेडपीतून भाजपचे संतोष पारकर विजयी झालेले आहेत. भाजपला कोकणात मोठं यश मिळतंय. कासारडे झेडपीतून भाजपचे संतोष पारकर यांचा विजय झालाय. कणकवलीच्या कासारडे झेडपीतून भाजपचे उमेदवार संतोष यांचा विजय झालेला आहे. कासारडे पसंत मतदारसंघातून भाजपचे सहदेव खाडे हे देखील विजयी झालेत. कणकवलीच्या कासारडे झेडपीतून भाजपचे संतोष पारकर यांचा विजय झालेला आहे. तर कासारडे पसंत मतदारसंघातून भाजपचे सहदेव खडाये विजयी झालेत. क्षणोक्षणी आपल्याला निकालाचे अपडेट मिळत आहेत. पुढारी न्यूजच्या स्क्रीनवरती आपण ही सगळी आकडेवारीची गणितं पाहू शकतोय, कारण राजकारण म्हटलं निवडणूक आली आणि निवडणूक हा आकड्यांचा खेळ, ज्याला जास्त आकडे मिळाले तो मोठा. भास्कर जाधव यांचा मुलगा दुसऱ्या फेरीत नऊशे चौऱ्याण्णव मतांनी आघाडीवर आल्याची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. भास्कर जाधव यांचा मुलगा दुसऱ्या फेरीत नऊशे चौऱ्याण्णव मतांनी आघाडीवर आहे. जवळपास हजार मतांचा फरक हा जातोय. धाराशिवमध्ये जाऊया. खामसवाडी गटातून भाजपचे विश्वास कोकणे विजयी झालेत. धाराशिवमधल्या खामसवाडी गटातले आपण अपडेट पाहत होतो. धाराशिव कळंब तालुक्यातील खामसवाडी गटातून भाजपचे विश्वास कोकणे यांचा विजय झालेला आहे. धाराशिवमध्ये भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद गटात एमआयएमनं आता खातं उघडलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचा उमेदवार विजयी झालेला आहे. हर्सुल सावंगीच्या उमेदवार रहीम पटेल सध्या आघाडीवर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये झेडपी नगरपंचायत नगर निवडणुकीमध्ये एमआयएमनं खातं उघडले. खेड पंचायत समितीमधले देखील आपण अपडेट पाहतोय. पुण्यातल्या खेडमध्ये बारा जागी ठाकरेंची शिवसेना, तीन ठिकाणी राष्ट्रवादी आणि एका जागेवर शिंदेची शिवसेना सध्या आघाडीवर आहे. खेड पंचायत समितीमध्ये ठाकरेंची शिवसेना आघाडीवर असल्याची अपडेट. पुण्यातल्या खेडमध्ये बारा जागी ठाकरेंची शिवसेना, तीन जागी राष्ट्रवादी आणि एका ठिकाणी शिंदेची शिवसेना आघाडीवर आहे. रायगडमध्ये जाऊया. म्हसाळा पंचायत समितीवरती राष्ट्रवादीने आपला झेंडा रोवलाय. रायगडमध्ये म्हसाळा पंचायत समितीवरती राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आलाय.
म्हसाळा पंचायत समितीवरती राष्ट्रवादीचा आता पंचायत समितीचा सदस्य पाहायला मिळेल. धाराशिव कळंब तालुक्यातील खामसवाडी गटातून भाजपचे विश्वास कोकणे विजयी झालेत. ठाकरेंची शिवसेना त्यांचे उमेदवार देखील विजयी होतात. संभाजीनगरमध्ये झेडपी गटात एमआयएमनं खातं उघडलंय. पुण्याच्या खेडमध्ये राष्ट्रवादीचे महाळुंगे गटात गणेश बोत्रे विजयी झालेत. पुण्याच्या खेडमधली अपडेट, राष्ट्रवादीचे महाळुंगे गटातले गणेश बोत्रे हे उमेदवार विजयी झालेले आहेत.